नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष. तुम्ही बघत आहात माझं मराठी यूट्यूब चॅनल आपली बाजू. चॅनलवर नवीनच असाल, चॅनलही नवीनच आहे, तर कृपया सबस्क्राईब कराल का, इथेच बटन आहे त्याचं. ठीक आहे. सबस्क्रायबरची संख्या वाढली ना की जरा व्हिडिओ म्हणजे बनवायलाही हुरूप येतो, किंवा आपण जे काय बोलतोय ते लोक ऐकतायत, जरा ते म्हणजे बोलायला हुरूप येतो, इतकंच महत्त्वाचं आहे, बाकी काय नाही. चला तर विषयावर येऊ. आता सर्कशीच्या नवीन रिंगमास्टर बाई आलेल्या आहेत. सर्कसच म्हणायला पाहिजे, कारण काय सर्कशीत काय असतं, अगदी मोठी मोठी थोरली एवढी आणि म्हणजे हिंसक म्हणा किंवा प्रचंड मोठी जनावरं वगैरे जी असतात, ते रिंगमास्टरने एक चाबूक कडकवला की जसं ते सांगतात तसं करतात ना, म्हणजे त्यांच्या अकलेनी किंवा त्यांना स्वतःच्या शक्तीची जाणीवच नसते. त्यामुळे आपण ज्याला एक भारतातला सगळ्यात जुना पक्ष म्हणतो, खरं म्हटलं तर ती सर्कस आहे. किंवा आपण जे म्हणतो की कोण आपलं ते NGO आहे, म्हणजे काय, नेहरू गांधी ऑर्गनायझेशन असो. तर दीदी आल्या, काय बोलल्या बरं ते, आता त्यांचं नाव आहे priyankagandhi Vadra silent. ठीक, तर priyankagandhi Vadra silent. तर हे जे आहे, कारण वड्रा जेव्हा बोलायचे ना, होय, म्हणजे मग नंतर वड्रा सायलेंट झाले, <laughs> आपण priyankagandhi Vadra silent असंच आपण त्यांचं नाव ठेवलं. बरं, तेच आता मुद्दा असा आहे की आल्या आल्या त्यांनी काय केलं, तिच्या आईला धावला बघा.